नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आबासाहेब काकडे शिक्षणशास्त्र विद्यालयात नवप्रवेशित विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न. शेवगाव येथील आबासाहेब काकडे शिक्षणशास्त्र विद्यालय डी एड कॉलेज शेवगाव येथे नवप्रवेशित विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ आणि पालक मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पालक प्रतिनिधी श्री विजय केदार सर हे लाभले होते आणि अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य अरुण चोथे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात आगळ्या वेगळ्या पद्धतीनं म्हणजेच परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमानं झाली. यावेळी पालक, नवप्रवेशित विद्यार्थी आणि प्राध्यापक यांच्या हस्ते विविध प्रकारची झाडं लावण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ प्राध्यापक प्राध्यापक ए एम अन्नदाते यांनी केले. अध्यक्षीय सूचना प्राध्यापक प्रमोद फलके यांनी मांडली आणि त्याला सर्वांच्या मते प्राध्यापक हर्षदा सातपुते यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर नव महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे संस्थापक कर्मयोगी आबासाहेब काकडे आणि स्वर्गीय निर्मलाताई काकडे यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्राध्यापक अमोल गायकवाड, प्राध्यापक रावसाहेब शेळके, प्राध्यापक शीतल शेरकर यांनी विविध विषयांवर आपापले विचार मांडून डी एड कॉलेजमध्ये कोणकोणते कोर्सेस चालतात याविषयी अधिक माहिती सांगितली. प्रमुख अतिथी माननीय श्री केदार सर यांनी आपल्या मनोगतात पालकांच्या अपेक्षा काय आहेत याविषयी आपले विचार व्यक्त केले. आबासाहेबांचे मार्गदर्शन लाभल्यामुळे अनेक विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले, त्यातलाच मी एक आहे आणि मी आज स्वतःला खूप भाग्यशाली समजतो की मला या विद्यालयात प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केलं आहे. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य श्री अरुण चोथे यांनी संस्थेचे आणि विद्यालयाचे कार्य सामाजिक आणि लोककल्याणकारी आहे, म्हणूनच विद्यालयाचे संपूर्ण जिल्ह्यात नाव लौकिक आहे असं सांगितलं. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक हर्षदा सातपुते यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक रोहिणी आघावणे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक अमोल गायकवाड, प्राध्यापक रावसाहेब शेळके, प्राध्यापक प्रमोद फलके, प्राध्यापक शीतल शेरकर, शिक्षकेतर कर्मचारी मनीषा शेळके, शुभम काते, पालक आणि छात्र शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.